नमस्कार, आज मी युकेच्या Leeds शहरामधील Ibis Styles या हॉटेलमध्ये आलेली आहे. तर चला, मी तुम्हाला दाखवते की इकडचं हॉटेल रूम कसं आहे ते. चला.
हे हॉटेल Leeds शहरामध्ये सिटी सेंटरमध्ये आहे आणि हे सहा मजल्यांचं हॉटेल आहे. शिरल्या शिरल्यास असंच एक छान आणि स्पेशियस आपल्याला रिसेप्शन पाहायला मिळतं आणि सध्या हे फार छान डेकोरेशन सुद्धा केलेले आहेत. ह्या हॉटेलमध्ये राहण्याची माझी ही दुसरी वेळ आहे आणि मला या हॉटेलमधली ही भिंत खूप आवडते. या भिंतीवर Leeds शहराचा नकाशा आहे, मॅप आहे आणि त्याचं चित्रीकरण फार सुंदर पद्धतीने केलेलं आहे. मला हे फार आवडतं. इथे समोरच हॉटेलमध्ये राहणाऱ्यांसाठी चहा आणि कॉफीची सोय केलेली. ही चहा आणि कॉफीची मशीन होती. ह्यात विविध प्रकारच्या कॉफीज, चहा, हॉट चॉकलेट, गरम पाणी इत्यादी मिळत होतं. सकाळी सहा ते रात्री अकरा पर्यंत ह्या मशीनची वेळ होती. जनरली युकेमध्ये नोव्हेंबरपासून क्रिसमसची तयारी सुरू होते आणि त्यामुळे क्रिसमसचे डेकोरेशन्स सगळीकडे पाहायला मिळतात. छान क्रिसमस ट्री आहे इथे डेकोरेट केलेली. या पण स्पेसला इथे छान रिलॅक्स होण्यासाठी मस्त डेकोरेट केलंय. माझ्या सगळ्यात आवडीचा हा लाल लॅम्प होता. असे ना आधी टेबल लॅम्प्स यायचे, पण ह्याच्यासाठी केवढं मोठं टेबल बनवावं लागेल. असो, आता आपण माझ्या रूमच्या दिशेने वाटचाल करूयात. माझी रूम चौथ्या मजल्यावर आहे. हे टोटल हॉटेल सहा मजल्यांचं आहे. इथे लिफ्टसाठी सुद्धा कार्ड वापरावं लागतं, म्हणजे कोणीही माणूस, बाहेरचा माणूस हॉटेलच्या आत शिरू शकत नाही. माझी रूम अगदी कोपऱ्यात होती. मला अशा रूम्स आवडतात, कारण मग येणारा जाणाऱ्यांचा डिस्टर्बन्स होत नाही. चला, आता आपण हॉटेल रूमच्या आत जाऊयात. छान लाईट्स, दिवे लागले आहेत आणि आता ही बघा, इथे मी राहणार आहे एका रात्रीसाठी. छान छोटीशी कोझी, Comfortable, मॉडर्न लुक आणि फील देणारी ही रूम आहे. पण जितकी छोटी वाटते तितकी सुद्धा ही छोटी नाही आहे. ही हॉटेल रूम ना एल शेपची आहे. मला असं वाटतं की कदाचित ही रूम कोपऱ्यात आहे म्हणून त्याचा एल शेप असावा. बघा, आपण ह्या दारातून आत शिरलो, जो एल आकाराचा उभा भाग आहे तिथे हे टॉयलेट बाथरूम आणि मधला एरिया आहे आणि आडव्या भागात ह्या ही रूम आहे. एकंदरीत ह्या रूमचं डिझाईन फार छान आहे. इथे ही टेम्परेचर कंट्रोल यंत्रणा आहे आणि त्यासोबतच इथे बाजूला जर तुम्हाला काही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी टेबल, चेअर आणि असा एक बोर्ड ठेवलेला आहे. काही पेपर्स वगैरे तुम्हाला अटॅच करायचे असतील तर त्यासाठी हा बोर्ड सुद्धा आहे. आणि ह्या बाजूस हेअर ड्रायर, आपले कपडे लटकवण्यासाठी काही हँगर्स आणि जागा आणि आपल्या बॅग्स ठेवण्यासाठी जागा आहेत. टॉयलेट बाथरूम सुद्धा असं छान छोटंसं आणि असं नीटनेटकं असं होतं.
काही हॉटेल्समध्ये ना मला एक गोष्ट आवडत नाही, ती म्हणजे खूप सारे नळ असतात.
आणि मग कुठलं नळ कधी चालू करायचं, कुठल्या नळातून गरम पाणी येतं, कुठल्या नळातून थंड पाणी येतं, कसं होतं ते काही कळत नाही. पण इथे कन्फ्युजन होण्यासारखं काहीच नव्हतं. सगळं सरळ सुट सुटसुटीत, नीटनेटकं आणि साधं सोपं असं होतं. हे हॉटेल ना अगदी माझ्यासारख्यांसाठी आहे, ज्यांना अगदी सोप्या गोष्टी कॉम्प्लिकेट करायला नाही आवडत ना त्यांच्यासाठी. अजून एक तुम्हाला गंमत दाखवते. ह्या हॉटेलमध्ये ना पडदा प-, पुढे पाठी उघड बंद करण्यासाठी अशी एक ग्लास रॉड दिलेली आहे. अ, ही मला वाटतं माझ्यासारख्यांसाठी, ज्यांची हाईट थोडीशी छोटी आहे त्यांना हे, अ, त्यां-, त्यांच्यासाठी फार उपयोगाची वस्तू आहे. आणखी एक गंमत दाखवते. आधी मला वाटलं की छान मोठी अशी लांबच्या लांब खिडकी आहे, पण नाही, या पडद्यापाठी ही भिंतच होती. तसं म्हणजे या भिंतीला झाकण्यासाठी हा दुसरा मोठा पडदा आहे. असं काहीतरी असलं पाहिजे की असं भिंतीवर नुसता पडदा लावला की रूम मोठी दिसते, असं काहीतरी लॉजिक असेल, पण मला काही तसा अनुभव किंवा असं प्रत्यक्ष वाटलं नाही तसं. या हॉटेलमधली मला अजून एक गोष्ट आवडली की Leeds शहरामधली जी महत्त्वाची ठिकाणं आहेत त्यांचं छान वर्ड आर्ट केलंय आणि त्यांचं चित्रीकरण असं अगदी बेडच्या वर त्यांनी सुंदर पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. ह्या बाजूस इथे हॉटेलचा मेन्यू ठेवलेला आणि असं एक बेड टेबल ठेवलेलं, म्हणजे जर तुम्हाला हॉटेलच्या रूममधून बाहेर न पडता रूममध्येच लंच किंवा डिनर मागवायचं असेल तर बेडवरच बसून तुम्ही तुमचा डिनर ह्या टेबलवरती ठेवून खाऊ शकतात. ज्यांना बेडमधून बाहेर पडण्याचा आळस येतो त्यांच्यासाठी ही उत्तम सोय. इथे आरशासमोर एक छोटंसं ड्रेसिंग टेबल होतं आणि त्यासोबत हे काय होतं ते मला काही कळलं नाही. माझ्या मते हे आपले थोडेफार कपडे वगैरे असतील ते वाळत घालण्यासाठी असं मला वाटतं. जसं मी म्हटलं, रूम चौथ्या मजल्यावरती होती, त्यामुळे मला व्ह्यू फार छान होता. असं काही रमणीय निसर्गचित्र जरी नसलं तरी छान मला एक सिटी व्ह्यू होता. सगळ्या लाईट्स बंद केल्या आणि खिडकी उघडून जर नुसतं बघितलं तर फार छान वाटत होतं.
गेल्या वेळेस मी इथे आलेले तेव्हा मला पहिल्या मजल्यावरती रूम मिळालेली आणि तेव्हा मला त्याच्या बाहेरचं छप्परच नुसतं दिसत होतं. एक हॉटेल होतं, त्याचं छप्पर दिसत होतं खिडकीतून. त्यामुळे मला ह्या वेळेस चौथ्या मजल्यावरती रूम मिळाली, त्यामुळे मला अत्यंत आनंद आहे.
दुसऱ्या दिवशी पहाटे मी ब्रेकफास्टसाठी गेले. हा मी एकच सेक्शन दाखवते कारण मला फारसा ब्रेकफास्ट रुचत नाही, त्यामुळे मी फारसे फोटोज किंवा व्हिडिओज घेत नाही. इकडे जे पदार्थ आहेत त्यासोबत अनेक दुसरे पदार्थ सुद्धा होते. ब्रेड्स होते वेगवेगळ्या प्रकारचे, चीज होते, अ, काकडी, टोमॅटोज आणि असे कापून ठेवलेले होते, फळं होती, दूध आणि सिरियल्स हल्ली असतात तसं होतं, चहा कॉफीची सोय होती आणि ही होती माझी ब्रेकफास्टची प्लेट.
मी काही इंग्लिश ब्रेकफास्टची काही असं अशी फुल फॅन नाही आहे. मला ते इतकं आवडत नाही. मला असं वाटतं की ऑप्शन्स फार लिमिटेड असतात आणि ठीकठाक असतात. फ्लेवर्स पण असे ठीकठाक असतात. असे आपले आपल्या इथे ऑप्शन्स जर ब्रेकफास्टमध्ये असले तर खूप असतात. म्हणजे पोहे, नुसतं एक पोहे ठेवले छान तरी छान वाटतं, उपमा असता नुसता तरी छान वाटतं, इडली असली तरी छान वाटतं आणि ह्यांचं सगळ्यांचं कॉम्बिनेशन मिळून जर ब्रेकफास्ट असेल तर खूपच छान वाटतं. तसं इथे फ्लेवर्स आणि असं इकडे अशी टेस्ट वे टेस्टची व्हेरायटी मिळत नाही. त्यामुळे सगळं फार एक न्यूट्रल टेस्ट आणि थोडंसं लाईटली माइल्ड स्पायसी असतं. माइल्ड स्पायसीपेक्षा तुम्ही गोड म्हटलं तरीही चालेल, तर त्या पद्धतीने इथे असतं. त्यामुळे ब्रेकफास्ट इतका वा आणि इतका छान असं नसतं.
आपल्या भारतीय ब्रेकफास्ट पदार्थांची आठवण करत मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.